बातमी आहे सकल हिंदू समाज पिंपरी चिंचवड यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या लव जिहाद, गोहत्या, हिंदू धर्म धर्मांतर यांच्या विरोधी कडक कायदा करण्याच्या मागणीच्या आंदोलनाची. रविवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी पिंपरी चिंचवड येथील लहुजी वस्ताद स्मारक येथून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. यात सकल हिंदू समाजतर्फे हिंदू जनगर्जना मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाच्या माध्यमातून गोहत्या, लव जिहाद, धर्मांतर व हिंदू महिला संरक्षण अशा मुद्द्यांवर सरकारने कायदा करावा यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चात पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरातील सकल हिंदू समाज व भाजप शहर अध्यक्ष महेश लांडगे, खासदार श्रीरंग बारणे, भाजप प्रवक्ते एकनाथ पवार, आमदार उमा खापरे, माजी महापौर माई ढोरे, माजी नगरसेवक शंकर जगताप, नामदेव ढाके, शैलेश मोरे, अनुराधा गोरखे हे उपस्थित होते. उपस्थितांच्या डोक्यावर भगवी टोपी, हातात भगवा झेंडा, टाळ मृदुंग आणि जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या मोर्चाची सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पिंपरी येथे झाली. आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी कव्हर केलेली ही बातमी पाहुयात.
मी आता आहे चिंचवडीतील लहुजी वस्ताद चौकामध्ये. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की सकाळीच या ठिकाणी हिंदू जनगर्जना आंदोलनाची सुरुवात होत आहे. आपण जर माझ्या मागे हा सगळा परिसर पाहिला तर सगळे पिंपरी चिंचवडकर इथं हजारोच्या संख्येने उपस्थित आहे. लव जिहाद असेल, गो हत्या असेल किंवा धर्मांतर असेल याच्या विरोधात समस्त पिंपरी चिंचवडमधील हिंदू धर्मीय एकवटलेले आहेत. तर पोलिसांचा या ठिकाणी मोठा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर भाजप नेते असतील, आमदार उमा खापरे, माजी महापौर माई ढोरे या ठिकाणी उपस्थित आहे. आपण वेळोवेळी या ठिकाणी या आंदोलनाचा आढावा घेत राहणार आहे. माझ्यासोबत आता भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. महेशदादा, काय सांगाल जो आज हिंदू जन आक्रोश मोर्चा आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
आजचा जो हिंदू हिंदूंचा जो जन आक्रोश मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये असंख्य हिंदू सकल हिंदू समाज जमा झालेला आहे आणि या समाजाचा या म्हणजे या मोर्चाचा रूपांतर एक मोठ्या याच्यामध्ये होईल. आणि आज तुम्ही पाहाल हिंदूंची ताकद या राज्यामध्ये, या देशामध्ये कशा पद्धतीनं वाढतीये. आणि जे काय तीन विषय गांभीर्याने आम्ही सगळ्यांनी घेतले, लव जिहाद किंवा ग गोहत्या आणि धर्मांतर. आपल्या धर्माबद्दल आपल्याला आदर असला पाहिजे आणि तो धर्म सातत्यानं आपल्या पुढल्या पिढीच्या दृष्टीनं आदर्श राहिला पाहिजे, या दृष्टीनं हा प्रयत्न आहे.
या तीन प्रमुख मागण्या व्यतिरिक्त अजून तुमच्या काय मागण्या आहेत? आणि हा जो आपण बघू शकतो की या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित आहे, ह्याच्या व्यतिरिक्त इथं किती संख्या उपस्थित राहण्याची शक्यता आहे?
आज तर रेकॉर्ड होईल, आम्हाला सांगता यायचं नाही, आमची अपेक्षा आहे, पण आता तुम्ही संपल्यावर आम्ही सांगू किती संख्या होती. पण याचा या ज्या तीन मुद्द्यांच्या तीन मुद्द्यांच्या व्यतिरिक्त आमचा कुठलाही मुद्दा नाही. आमच्या घरातल्या माता भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजेत. आमच्या आईला जसं आम्ही आमची आई आणि आमची गाई हा आमचा धर्म आहे आणि तो टिकला पाहिजे आणि तो पुढं असाच अनादिकालापर्यंत राहणार. आम्हाला आलेले जे बाळकडू आहेत, आम्हाला आलेली जी परंपरा आहे ती पुढल्या पिढीला पण कळाली पाहिजे.
शेवटचा प्रश्न विचारतो, तुमच्या माध्यमातून इथे नागरिकांना तुम्ही आज काय आवाहन करणार आहात?
आज सगळ्या नागरिकांना आव्हान करेल शहरातल्या की या मोर्चामध्ये सहभागी व्हा. हा हा मोर्चा कुठल्या एका विशिष्ट कुटुंबासाठी नाही तर या सकल हिंदू समाजातल्या सगळ्या लोकांसाठी आज मोर्चा आहे. कुणाच्या घरात कुठली परिस्थिती, कुठला संकट येईल किंवा कुठली अडचण येईल, त्यावेळेस सगळे हिंदू एकत्र येऊन त्याच्यासाठी मदतीला धावतील अशा प्रकारचा हा मेसेज आहे.
माई, काय सांगाल या मोर्चाबद्दल? महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे, काय सांगाल?
महिला मोठ्या संख्येने उपस्थित आहे. याचं कारणच की असं की आपला आजचा हा मोर्चा आहे तो हिंदू धर्मीय असा आहे, हम सब एक है, हम हिंदू है, हम भारत देशी आहेत. तर या देशातील काही आपल्या सर्व काही महिला आहेत, ह्यांच्यावर काही वेगळा समाज हा अन्याय करतो, अत्याचार करतो आणि त्यांचा ललऊ जवादे अशा पद्धतीने जे काही या देशामध्ये चालू झालेलं आहे त्याला कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे. त्याकरता आम्ही सर्व महिला एकत्र आलेलो आहेत की कुठल्याही महिलेवर अन्याय होता कामा नये. ती देशाची नारी आहे, ती सुरक्षित राहिली पाहिजे. ती भारत माता आहे. त्या भारत मातेला या देशामध्ये व्यवस्थित राहणं, तिचं संरक्षण करणं हे सर्व देशवासियांचं आहे. म्हणून यासाठी ही नारी आज रस्त्यावर उतरलेली आहे आणि आमच्या हिंदू मुलींना सुरक्षा मिळाली पाहिजे याकरता.
तुम्ही जो महिला सुरक्षेचा मुद्दा मांडला याच्यात तुमच्या अजून काय काय प्रमुख मागण्या आहेत? महिला सुरक्षा असेल, धर्मांतर असेल, लव जिहाद असेल, या व्यतिरिक्त अजून काय मागण्या आहेत तुमच्या?
यामध्ये जे काही अन्याय अत्याचार मुलींच्यावर महिलांच्यावर होतोय तो कुठेतरी थांबला पाहिजे. त्यासाठी कडक कायदे झाले पाहिजेत आणि माझ्या या देशवासियातील महिला या सुरक्षित राहिल्या पाहिजे. यांना बाहेर पडता आलं पाहिजे. यांना मनामध्ये जी भीती आहे ती त्यांची गेली केली पाहिजे.
उमाताई, तुम्ही आजच्या मोर्चाच्या माध्यमातून पिंपरी चिंचवडमधील महिलांना काय आवाहन करणार आहात?
मी असं आव्हान करणार आहे की लव जिहादच्या माध्यमातून ज्या मुलींवरती अन्याय अत्याचार होत आहेत, कारण आखाती देशाची जी लोकं आहेत ती आर्थिक खर्च करून, पैसे खर्च करून आपल्या मुलींवरती अन्याय अत्याचाराचं सुरू आहे, ते रोखायचं आहे. आणि त्या रोखण्यासाठी मी पिंपरी चिंचवडच्या मुलींना सांगेन की आपण आपल्याला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न कराल. तसंच मला कल्पना आहे की ह्या अधिवेशनामध्ये लव जिहादवरती एक कायदा हा होणारच आहे, परंतु तो कायदा संमत व्हावा यासाठी सुद्धा आमच्या ह्या मागण्या आहेत. त्या माध्यमातून आम्ही सर्व महिला रस्त्यावर उतरल्यात आणि मला विश्वास आहे की या अधिवेशनामध्ये लव जिहादवरती कडक कायदा केला जाईल.
विषय मांडलाय की अधिवेशनात ह्याचा आवाज उठवला जाणार आहे. तुमच्याकडून एक महिला आमदार म्हणून तुम्ही सरकारकडे काय काय पाठपुरावा करणार आहे या मागण्यांसंदर्भात?
निश्चितच ह्या अधिवेशनामध्ये हा कायदा आल्यानंतर त्या कायदा संमत होण्यासाठी जे जे काही नियमावली आहे ती नियमावली होऊन तो लवकर कायदा संमत व्हावा यासाठी मी प्रयत्न करणार.
माझ्यासोबत आता मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे देखील या मोर्चात सहभागी आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
पिंपरी चिंचवड शहरातील सर्व हिंदू बांधव आज रस्त्यावरती आलेले. लव जिहाद या प्रकरणाच्या संदर्भामध्ये कडक कायदा करावा, गो हत्या बंदी कायदा कडक करावा, त्याचबरोबर हिंदूंवरती होणारे अत्याचार हे थांबले गेले पाहिजे. या दृष्टिकोनातून पिंपरी चिंचवड शहरातील सर्व हिंदू बांधव एकत्रपणे येऊन हिंदूंची ताकद दाखवण्याच्या संदर्भामध्ये आजचा हा मोर्चा महामोर्चा झालेला आहे.
तुमचा ह्याच्यात काय सहभाग असेल? जसं आपण बघतो केंद्रात अधिवेशनात तुम्ही याच्याबद्दल काय मुद्दे मांडणार आहात का?
हे पहा, केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एक सक्षम सरकार आहे. जेवढे कायदे या अगोदर कधी झाले नाही त्यापेक्षाही जास्त कायदे गेल्या आठ वर्षामध्ये झालेले आहे. तीनशे सत्तर व कलम हटवण्याच्या संदर्भामध्ये असेल, सर्व या देशातील सर्व जाती धर्माला एक पोषक आणि संरक्षण मिळावं या दृष्टिकोनातून केंद्रातलं सरकार आहे. हिंदूंच्या विषयी एक तीव्र भावना आहे. लव जिहादची प्रकरणं रोज वेगवेगळी बाहेर येतात आणि त्या दृष्टिकोनातून या संदर्भामध्ये या हिंदू भाव बांधवाच्या भावना ह्या आज पिंपरी चिंचवड शहरातील सर्व हिंदू बांधव एकत्रपणे येऊन त्या दाखवल्या जातात आणि त्याचाच एक भाग म्हणून हा महामोर्चा होतोय. मी एक लोकप्रतिनिधी म्हणून याच्यामध्ये सहभागी झाले.
शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, तुम्ही आज या मोर्चामध्ये सहभागी झाला आहात, नागरिकांना काय आव्हान कराल जे गोहत्या असेल, लव जिहाद असेल याच्या विरोधात त्यांना काय आव्हान करणार तुम्ही?
हे बघा, <clears throat> लव जिहाद, गो हत्या इतर समाजाला देखील पोषक असं वातावरण आहे आणि म्हणून कुठलाही समाज दुर्लक्षित राहू नये. शेवट हिंदूंच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना काही दिवसामध्ये येते आणि त्या दृष्टिकोनातून हिंदू भाव बांधव या शहरातले एकत्रपणे येऊन ती ताकद दाखवण्याचं काम किंवा ते प्रतिमात्मक या सगळ्याला विरोध करण्याचं काम या दृष्टिकोनातून करत आलेलं आहे. कुणाही धर्माच्या विषयी हिंदू बांधवाला आकस नाही, सगळ्यांच्या विषयी प्रेम आहे, परंतु सर्व हिंदू बांधव एकत्र आले पाहिजे या दृष्टिकोनातून ते एकत्र आलेले.
तर नक्कीच आपल्यासोबत आता मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे होते. बाळासाहेबांची शिवसेना या गटाचे ते खासदार आहेत, ते देखील याच्यात सहभागी आहेत. अजून आपल्यासोबत आता एकनाथ पवार आहेत, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. एकनाथजी, काय सांगाल, या मोर्चामध्ये सहभागी झालात तुम्ही, काय सांगाल?
खरं तर हा मोर्चा एखाद्या संघटनेचा नाही, या शहरामधल्या समस्त हिंदू बांधवांच्या वतीने या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि तुम्ही जर चित्र जर बघितलं, या मोर्चामध्ये जी तरुणाई आहे, तरुणांच्या मनामध्ये धर्माबद्दलचं जे प्रेम आहे लक्षात ठेवा. गोहत्या बंदी झाली पाहिजे, लव जिहादच्या विरोधामध्ये ही सगळी मंडळी काम करताय, धर्मांतरण नाही झालं पाहिजे, अशा पद्धतीची भावना करून ही जी तरुण तरुण मुलं आहेत अठरा, पंचवीस, तीस, चाळीस वर्षाची, खरं त्यांच्या मनामध्ये धर्माबद्दलचं प्रेम आहे. आणि एवढी जागरूकता जर ह्या तरुणांच्या मनामध्ये असेल, निश्चितच आपल्या देशाला उज्ज्वल भवितव्य असणार आहे.
काल जर आपण पाहिलं की मुंबईमध्ये महाविकास आघाडीचा एक भव्य मोर्चा होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होता, तर त्यात तर उद्धव ठाकरे यांनी देखील आवाहन केलं होतं की जे भाजपमधील जे हिंदूप्रेमी असतील त्यांनी देखील सहभाग व्हावा, तर त्यात भाजप नेते सहभागी नव्हते, पण आज या ठिकाणी सहभागी आहेत, काय सांगाल?
मला असं वाटतंय की जो उद्धव ठाकरेंचा जो मोर्चाच्या बद्दल सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल भारतीय जनता पार्टीला किंवा या या राज्यामधल्या या देशामधल्या हिंदू संघटनांबद्दल महाराजांच्याबद्दल सांगण्याची गरज नाही. त्यांनी जे उघडं अवसान कालचे त्यांच्या मोर्चामध्ये सहभागी जे मित्रपक्षाची जी मंडळी होती त्यांनी छत्रपती शिवरायांचा किती वेळा अपमान केला आहे, खरं ते उद्धव साहेब ठाकरेंनी यांनी खरं तर विचार केला पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे, आज ज्या पद्धतीनं या शहरामधल्या समस्त हिंदू बांधवांचा हा काय कुठल्या पक्षाचा मोर्चा नाही, मग त्यांची जी संघटना आम्ही हिंदुत्वाच्या बद्दल ते आवाज करते, आपलं ऊर बढवून घेत आहेत, त्यांचा एकही शिवसैनिक या मोर्चामध्ये का सहभागी होत नाही? माझा सवाल आहे, तुम्ही आता हिंदुत्ववादी राहिलेले नाही, तुम्ही आज मुस्लिम धार्जिणे झालेले आहात, हा माझा आरोप आहे त्यांना.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे असतील, भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे, असे विविध राजकीय पक्षातील नेते असतील, पदाधिकारी असतील, त्यांनी देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मोर्चाला आपला पाठिंबा दिला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.